गुन्हा दाखल झाला म्हणजे FIR दाखल झाली आहे, मी काय आरोपी नाही आहे, बरोबर आहे. समोरच्या माणसाने जी FIR दिली आहे ती तशीच्या तशी घेतलेली आहे. मला असं वाटतं आहे की हा विषय खूप वेगळा आहे. हा विषय एका जोडप्याला अरेस्ट कोंडून ठेवण्याचा होता. त्याचा मला फोन आला, माझ्याकडे त्याचे व्हॉट्सअप चॅट आहेत आणि त्याच्यानंतर मी स्वतः पोलिसांना फोन केलेला आहे. आता पोलिसांना सोबत घेऊन कोण खंडणी मागायला जातो का? एवढं पोलिसांना पण कळायला पाहिजे आणि त्यांना पण कळायला पाहिजे ना. मी ज्या वेळेला वर गेलो त्यावेळेला माझ्याबरोबर पोलीस होते आणि FIRमध्ये लिहिलं आहे की अविनाश जाधवनी पोलिसांसमोर मारहाण केली ना, तो पोलिसांसमोर कोण बोलतो का 5 कोटी दे? सो ही राजकीय दबावापोटी चालली आहे. त्या व्यापाऱ्याने, तो व्यापारी जो आहे तो झवेरी बाजारातला सगळ्यात मोठा गोल्डचा व्यापारी आहे. सो गोल्डचा व्यापाऱ्यांनी माझ्यावर तक्रार केली, याचा अर्थ तुम्हाला माहिती आहे ना व्यवहार किती मोठा झाला असेल. सो मला असं वाटतं आहे की याची उत्तरं आज दुपारी मिळतील. मी ती FIR घेऊन स्क्वॅशिंगला गेलेलो आहे. आज दुपारपर्यंत मला त्या FIRला स्टे मिळेल. मला पूर्ण न्यायव्यवस्थेवर विश्वास आहे की न्यायदेवता मला आज संध्याकाळपर्यंत या सगळ्या FIRला स्टे देईल. स्टे दिल्याच्या नंतर मी पत्रकार परिषद घेईन आणि काय घडलं, मी पोलिसांना बोलवलं, मी त्या सिनियर इन्स्पेक्टरला फोन केला आणि त्याच्यानंतर समोर. आणि दुसरी गोष्ट सांगतो, प्रेसला जे आलं ते आमच्यावर गुन्हा दाखल झाला तो आला, समोरच्या ज्या व्यापाऱ्याने आमच्यावर गुन्हा त्याच्यावरही गुन्हा दाखल झाला आहे. हे कुठल्याच प्रेसला आलेलं नाही. म्हणजे मुळात फक्त FIR माझ्यावर झाली अशातली गोष्ट नाही, त्या माणसावर पण किडनॅपिंगची FIR दाखल झालेली आहे. परंतु मीडियामध्ये जे सकाळपासून दाखवण्यात येतं ते फक्त माझ्यावर FIR झालेली आहे. मुळात FIR दोघांवर पण झालेली आहे, त्याच्यावर किडनॅपिंगची FIR दाखल झालेली आहे. आणि त्यांनी जे म्हटलेलं आहे की FIRमध्ये जे म्हटलं की अविनाश जाधव आला, मला मारलं आणि पैसे मागितले आणि समोर पोलीस होते. सो हा जगातला पहिला मूर्ख माणूस असेल जो पैसे मागायला स्वतः पोलिसांना घेऊन गेला. सो मला असं वाटतं की न्यायव्यवस्थेला सगळं कळतं, न्यायव्यवस्था याच्यावर मला दुपारपर्यंत न्याय देईल याची मला पूर्ण खात्री.
समर्थ न्यूज चॅनेल यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.